नमस्कार मंडळी, ज्योतिषशास्त्रात शनिग्रहाला अत्यंत महत्त्वपूर्ण स्थान दिले आहे. शनी हा कर्म आणि फळ यांचा कारक मानला जातो. तो कर्मानुसार व्यक्तीला फळ देतो, त्यामुळे त्याला कर्मफलदाता असे म्हटले जाते. प्रत्येक अडीच ते तीन वर्षांनी शनी आपली राशी बदलतो, ज्याचा परिणाम सर्व राशींवर होतो. पण काही राशींवर शनीच्या राशी बदलाचा विशेष प्रभाव पडतो. शनीचा मीन राशीत प्रवेश होत आहे. शनी एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी मीन राशीत प्रवेश करेल आणि तीन जून दोन हजार सत्तावीस पर्यंत या राशीतच स्थिर राहील. या काळात शनीच्या प्रभावामुळे काही राशींना आर्थिक लाभ, करिअरमध्ये प्रगती, स्थिरता आणि नवीन संधी प्राप्त होणार आहेत. या कालावधीत तीन विशिष्ट राशींना विशेष शुभ परिणाम अनुभवायला मिळणार आहे. त्यांना धनलाभाचे शुभ योग आणि प्रगतीचे अनेक मार्ग खुले होणार आहेत. आता पाहूया त्या भाग्यशाली तीन राशी कोणत्या आहेत ज्यांच्यासाठी शनीचा हा प्रवास एक प्रकारे लॉटरीसारखाच ठरणार आहे. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा, जय शनिदेव महाराज. सगळ्यात पहिली भाग्यवान रास आहे ती म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीसाठी शनीचा मीन राशीत प्रवेश हा अत्यंत फलदायी ठरणार आहे. कामकाज, आर्थिक परिस्थिती आणि वैयक्तिक आयुष्यात प्रगती होणार आहे. त्याचबरोबर वृषभ राशीच्या जातकांना शनीच्या कृपेमुळे आर्थिक स्थिरता लाभणार आहे. तुम्हाला जुने अडकलेले पैसे परत या काळामध्ये मिळू शकतात. दीर्घकालीन केलेल्या गुंतवणुकीतून चांगला परतावा देखील मिळणार आहे. त्याचबरोबर जमीन, मालमत्ता, शेअर्स किंवा व्यवसायातून खूप मोठा आर्थिक फायदा देखील होऊ शकतो. तसेच व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ विस्ताराचा ठरणार आहे. नवीन प्रकल्प किंवा भागीदारीतून मोठा लाभ होणार आहे. त्याचबरोबर नोकरी करत असणाऱ्या व्यक्तींना उच्च पदाचे प्रमोशन किंवा मनासारखा पगारवाढ होणार आहे. शनीच्या कृपेने तुमच्यावरील वरिष्ठांची मर्जी जिंकणे सोपे होणार आहे. कुटुंबात शांतता आणि आनंदी वातावरण असणार आहे. त्याचबरोबर विवाहित जीवनात समजूतदारपणा आणि स्थिरता येईल. आता वळूयात कर्क राशीकडे. कर्क राशीच्या जातकांना शनीचा मीन राशीत प्रवेश एक सुवर्ण संधी घेऊन येणार आहे. हा काळ अनेक समस्यांवर मात करून यश आणि समाधान प्राप्त करण्याचा योग आहे. कर्क राशीच्या जातकांसाठी हा काळ आर्थिक दृष्टिकोनातून अत्यंत शुभ असणार आहे. जर तुम्ही गुंतवणुकीचे नियोजन करत असाल तर ही योग्य वेळ आहे. त्याचबरोबर घर खरेदी, जमिनीचे व्यवहार आणि इतर मालमत्तांमध्ये गुंतवणूक केल्यास दीर्घकाळ लाभ होणार आहे. त्यामुळे तुम्हाला जेवढे शक्य होईल तेवढी तुम्ही गुंतवणूक करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर त्या गुंतवणुकीतून तुम्हाला चांगला फायदा देखील होणार आहे. नवीन नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना उत्तम संधी मिळणार आहे. तुमच्या करिअरमध्ये तुम्ही मोठे यश गाठणार आहात. त्याचबरोबर त्या यशस्वी प्रकल्पामुळे करिअरमध्ये उंच भरारी घेणार आहात. व्यवसायात नवे करार आणि भागीदारी फायदेशीर ठरणार आहे. शनीच्या कृपेने कौटुंबिक सुखसमृद्धी वाढणार आहे. घरगुती समस्या देखील या काळामध्ये सुटणार आहे आणि नातेवाईकांशी तुमचे संबंध सुधारणार आहेत. त्यानंतर आहे मीन रास. मीन राशीच्या जातकांसाठी शनी शनीचा स्वतःच्या राशीत प्रवेश हा अत्यंत शुभ परिणामकारक ठरणार आहे. हा काळ तुम्हाला आयुष्याच्या सर्वच क्षेत्रांमध्ये भरभराट आणि प्रगती देणारा ठरणार आहे. मीन राशीच्या जातकांना या काळात धनलाभ होणार आहे, कारण तुम्ही जर का शेअर मार्केट किंवा इतर ठिकाणी गुंतवणूक केलेली असेल तर त्यामधून तुम्हाला फायदाच फायदा होणार आहे. नव्या संधीचा शोध घ्या, कारण या काळात केलेली गुंतवणूक तुम्हाला दीर्घकालीन फायदा देणार आहे. व्यापार उद्योगात मोठ्या प्रकल्पांमधून खूप मोठा नफा देखील होणार आहे. त्याचबरोबर शनीच्या कृपेने तुमच्या करिअरमध्ये स्थिरता येणार आहे. जर तुम्ही नवीन प्रकल्प हाती घेत असाल तर त्यामध्ये यश निश्चित आहे. प्रमोशन किंवा प्रतिष्ठित पद देखील मिळणार आहे. या काळात सर्व गोष्टी तुमच्या मनासारख्या घडणार आहेत. शनीचा मीन राशीतील प्रवास तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये सकारात्मक बदल घडवून आणेल. तुम्ही अधिक संयमी, ध्येयवादी आणि आत्मविश्वासाने पूर्ण होणार आहात. तर मित्रांनो, या काळात वरील तीनही राशींना धनसंपत्ती, प्रॉपर्टी, गुंतवणूक आणि व्यवसायातून मोठ्या प्रमाणावर लाभ होणार आहे. तसेच शनीच्या कृपेने आयुष्यातील महत्त्वाच्या गोष्टींमध्ये स्थिरता आणि सुरक्षा येईल. अनेक अडचणी दूर होतील आणि भविष्यासाठी सकारात्मक दिशा मिळेल. कामाच्या ठिकाणी मेहनतीचे फळ मिळणार आहे. त्याचबरोबर नवीन संधी मिळाल्याने तुम्हाला पुढे जाण्याची प्रेरणा मिळणार आहे. शनीचा प्रवास कौटुंबिक जीवनातही शांतता, समाधान आणि सुखसमृद्धी घेऊन येणार आहे. शनिग्रहाचे परिणाम अनेक घटकांवर अवलंबून असतात, जसे की जन्मकुंडलीतील ग्रहस्थिती, दशा आणि अंतर्दशा. मित्रांनो, ही संपूर्ण माहिती सामान्य भविष्यकथनावर आधारित आहे, त्यामुळे तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्यावा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.